लग्न जुळवताना जेव्हा आपण वधूवरांच्या पत्रिकांचं मिलन करतो त्याच्यामध्ये नाडीदोष हा जो प्रकार आहे तो आला असता लग्न करू नये असं म्हणतात. आणि या नाडीदोषामुळे अनेक अडचणी पुढे विवाह झाल्यानंतर त्या वधूवरांना येऊ शकतात असंही म्हणतात. यामागे नक्की सत्य काय आहे? हा नाडीदोष असतो काय? जर नाडीदोष असता लग्न झालं तर नक्की काय होऊ शकतं? आणि या नाडीदोषावर ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेला आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या एकाच व्हिडिओत तुम्हाला मिळणार आहेत. चला तर मग सुरुवात करूया. जी माहिती आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत ती ज्योतिषशास्त्राचा आधार घेऊन, ज्योतिषशास्त्राच्या पुस्तकांचा अभ्यास करून तसंच ज्योतिषतज्ञांच्या मतांचा विचार करून मग संकलित करण्यात आलेली आहे. नाडीदोष हा नक्कीच दुर्लक्ष करण्यासारखा विषय नाही, पण तो भीती पसरवण्यासारखाही विषय नाही. नाडीदोषाबद्दल अनेक ज्योतिषतज्ञांची मतंसुद्धा वेगवेगळी आहेत, पण आपण एका सामान्य मताचा विचार इथे करणार आहोत. सगळ्यात आधी नाडी म्हणजे काय? तर ज्योतिषशास्त्रात नाडी म्हणजेच मनुष्याची जीवन ऊर्जा, प्राणशक्ती ज्याला म्हटलं जातं ती आहे नाडी. आपल्याकडे नाडी विज्ञान आहे संपूर्ण. पूर्वी नाडी बघूनच आपल्याकडे वैद्य उपचार करत होते, आजही ती पद्धती आहे. आणि ही नाडी म्हणजे काय आहे? प्राणशक्ती आहे. या नाडीचे तीन प्रकार पडतात, आद्य नाडी, मध्य नाडी आणि अंत्यनाडी. आद्य नाडी म्हणजेच मनुष्य वात प्रकृतीचा असतो, मध्यनाडी म्हणजे पित्त प्रकृतीचा प्रभाव त्याच्यावर जास्त असतो आणि अंत्यनाडी म्हणजे कफ प्रकृतीचा प्रभाव त्या व्यक्तीवर जास्त असतो. म्हणजेच काय, आयुर्वेदानुसार जे त्रिदोष सांगितलेले आहेत मनुष्याच्या शरीरामधले, वात, पित्त आणि कफ, याचा संबंध या नाडीशी आहे. आणि ही नाडी प्रामुख्याने जन्म नक्षत्रावरनं ठरते. व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक आणि अनुवंशिक गुणांशी या सगळ्याचा संबंध असतो. आद्य नाडी वात प्रकृतीची माहिती देते, मध्य नाडी पित्त प्रकृतीची तक्रार सांगते आणि अंत्यनाडी कफ प्रकृतीबाबत माहिती पुरवते. आरोग्यशास्त्राचे आयुर्वेदिक नियम जे आहेत ते समान नाडीच्या म्हणजे एक नाडीच्या विवाहांना संमती देत नाहीत, कारण एक नाडीच्या दाम्पत्याच्या शरीर संबंधातून बऱ्याच वेळा गर्भधारणेत अडचणी येतात, झाली तर संतती व्यंगपूर्ण होते, संतती शोक होतो किंवा जो काही दोष मातापित्याला आहे तो तिसऱ्या पिढीत उतरतो असं म्हटलं जातं. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रामध्ये एक नाडी दोषाला तर विवाह वर्ज्य सांगितला जातो. आता लग्न जुळवताना जेव्हा पत्रिका बघितल्या जातात तेव्हा या नाडीला 8 गुण दिलेले आहेत. म्हणजेच मुलामुलीच्या पत्रिकेत किती गुण उतरले हा प्रश्न जेव्हा विचारला जातो त्याच्यामध्ये या नाडीचा सुद्धा विचार केला जातो. नाडीदोष असल्यास त्या संदर्भातले 8 गुण मिळत नाहीत आणि मग नाडीदोष आहे म्हणून सांगितलं जातं. पण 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 एक मिनटं थांबा, या नाडीदोषाला काही अपवाद सुद्धा ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत बरं का. म्हणजे नाडीदोष आला पण जर इतर काही योग किंवा इतर काही गोष्टी पत्रिकेमध्ये अशा असतील की ज्या जुळणाऱ्या आहेत, ज्या नाडीदोषाला कॅन्सल करू शकतात किंवा नाडीदोषाचं निवारण करणाऱ्या असतील तर नाडीदोषाचं निवारण होऊ शकतं.
पण त्यासाठी तज्ज्ञ ज्योतिषच माहिती देऊ शकतात. सर्वसाधारणतः जर नाडीदोष खरंच असेल तर मात्र पती किंवा पत्नींपैकी एकाला दीर्घकालीन आजार किंवा अनुवंशिक रोगांची शक्यता मुलांमध्ये जास्त वाढणं, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे होणाऱ्या संततीच्या आरोग्यावर त्याचा परिणाम होणं, यासारख्या समस्या होऊ शकतात असं म्हटलं जातं. पण अर्थात हे सगळे परिणाम सगळ्याच नाडीदोष असलेल्या जोडप्यांना लागू होतीलच असं नाही. त्यासाठी संपूर्ण कुंडली पाहिल्याशिवाय कुठलाही निष्कर्ष काढणं हे चुकीचं असतं. पण तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की नाडीदोषाचा संबंध आरोग्याशी आहे, वधूवरांच्या आरोग्याशी आहे. आता आधुनिक विवाह पद्धतीमध्ये सुद्धा म्हणतोच ना की एकमेकाचे मेडिकल रिपोर्ट्स बघून घ्या बाबा, एकमेकांना काही आजार आहेत का अनुवंशिक ते चेक करा. कितीतरी वधूवर सूचक मंडळ किंवा कितीतरी लग्न संस्था, ज्या लग्न जमवणाऱ्या संस्था आहेत त्या आधीच वधूवरांचे मेडिकल रिपोर्ट्स करवतात, त्यांचं मेडिकल चेकअप करवतात आणि या सगळ्या गोष्टींची खात्री करून घेतली जाते की समोरच्याला कुठला अनुवंशिक आजार आहे का, समोरच्यामध्ये काही दोष आहे का. या सगळ्या गोष्टींचा विचार आजच्या युगामध्ये केला जातो. या सगळ्याचा हेतू एकच की जो मुलगा आणि मुलगी लग्नासाठी एकत्र येत आहेत ते दोघंही आरोग्यदायी असावे किंवा त्यांची दोघांची शरीर प्रकृती जी आहे ती एकमेकासाठी पूरक असावी आणि त्यांना होणारी संतती आरोग्यदायी व्हावी. आता पूर्वीच्या काळी मेडिकल शास्त्र एवढं प्रगत नव्हतं. आपल्या ऋषीमुनींच्या काळामध्ये आयुर्वेद आणि ज्योतिषशास्त्र याचा आधार वधूवरांचं लग्न जुळवताना घेतला जायचा आणि म्हणून हा नाडीदोषसुद्धा महत्त्वाचा मानला जायचा. आजही तो तेवढाच महत्त्वाचा मानला जातो, कारण आयुर्वेदानुसार त्यावरून तुमची शरीर प्रकृती लक्षात येते. विरुद्ध शरीर प्रकृतीच्या व्यक्ती एकत्र आल्या तर काही ना काहीतरी आजार, काही ना काहीतरी दोष हे होऊ शकतं. आता अर्थात इथे अजून एक गोष्ट येते. हल्ली मोबाईल ॲप्स आहेत भरपूर, ज्याच्यावरती वधूवरांचे डिटेल्स टाकले जातात आणि पत्रिका जुळत आहेत की नाही हे पाहिलं जातं आणि त्यात जर नाडीदोष दिसला तर नाडीदोष असं म्हटलं जातं. पण यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्यायची राहून जाते की त्या ॲपमध्ये फक्त नाडीदोष दिसतो, पण नाडीदोष कॅन्सल होणारी जी परिस्थिती आहे किंवा नाडीदोष निवारण करणारी जी स्थिती वधूवरांच्या पत्रिकांमध्ये असू शकते त्याचा विचार केला जात नाही. हे तज्ज्ञ ज्योतिषीच आपल्याला सांगू शकतात, कारण वधूवरांचे नक्षत्र एकच आहे पण चरण वेगळं असेल, किंवा रास एक आहे पण नक्षत्र वेगळी आहे, किंवा दोघांची रास वेगवेगळी आहे, किंवा नक्षत्रांचे अधिपती वेगवेगळे आहेत, अशा अनेक अपवादात्मक परिस्थितीमध्ये नाडीदोष जो आहे तो रद्द मानला जातो. पण हे मग तज्ज्ञच आपल्याला सांगू शकतात. आता आपण समस्येचा उपाय बघूया. जर कुणाचं लग्न झालंय, प्रेमविवाह आहे, त्यामध्ये बऱ्याचदा पत्रिकाही बघितली जात नाही आणि मग आता संतती व्हायला अडचणी येत आहेत किंवा आरोग्याच्या तक्रारी आहेत आणि मग लक्षात येतंय की अरे नाडीदोष होता आपल्या पत्रिकेमध्ये, तर असं जर झालं असेल तर त्याच्यासाठी काही उपायसुद्धा ज्योतिषी सांगतात करायला. त्यामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप करणं असतं. त्याचबरोबर इतर काही उपायसुद्धा केले जातात, ज्या उपायांनी हा दोष विवाह झाल्यावर वधूवरांना त्रास देऊ नये यासाठी केला जातो. त्यामध्ये महामृत्युंजय मंत्राचा जप जोडप्याला करायला लावणं हा तर आलाच, पण वैवाहिक सुख आणि संततीसाठी सोमवारचं व्रत किंवा प्रदोष व्रत असे वेगवेगळे व्रतसुद्धा करायला सांगितले जातात. पण अर्थात पुन्हा एकदा कुठलेही मंत्र व्रत सगळ्यांसाठी सारखे नसतात, त्यामुळे तज्ज्ञ ज्योतिषांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि लग्न जुळवण्याआधीच नाडीदोष आहे का हे बघणं सुद्धा अत्यंत आवश्यक आहे. यामागे साधा विचार असतो, जोडीदार हा आपण आयुष्यभरासाठी निवडत असतो. अशा वेळी समोरचा जोडीदार आपल्याला सगळ्या दृष्टीने अनुकूल आहे ना हे बघणं तितकंच गरजेचं असतं. आणि म्हणूनच पत्रिका, गुणमिलन या गोष्टी केल्या जातात. जशी आपण वधूची किंवा वराची संपूर्ण माहिती काढतो, त्याच्या कुलखानदानाची माहिती काढतो, त्याच्या व्यवसायाची, नोकरीची, तो काय कमवतो किंवा मुलगी काय कमवते या सगळ्या गोष्टींची माहिती काढतो. त्याचप्रमाणे आरोग्याची सुद्धा माहिती घेणं आजकाल अत्यंत आवश्यक झालेलं आहे. म्हणूनच अनेक जण लग्न जमवताना एकमेकांचे मेडिकल चेकअपसुद्धा करून घेतात. मग त्यातलाच एक भाग येतो पत्रिका जुळवणं. आयुष्यासाठी जोडीदार निवडत आहोत तर या सगळ्याच गोष्टींची खरं तर खात्री करून घ्यायला काहीच हरकत नाही. आता अर्थात पुढे लग्न निभावणं हे एकमेकांच्या सामंजस्यावरच अवलंबून असतं, हाही तितकाच महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळे जरी संकटं लग्नानंतर आली, मग ती जोडीदाराच्या आरोग्याबाबतीत असतील किंवा संतती होण्याबाबतीत असतील, इतर कुठल्याही बाबतीत असतील, तरी एकमेकांना साथ देऊन त्यातनं उपाय शोधणं आणि संसार पुढे चालवणं या गोष्टीसुद्धा तितक्याच महत्त्वाच्या असतात. नाडीदोषाच्या बाबतीत अगदी एका ओळीत सांगायचं झालं तर योग्य ज्योतिषीय विश्लेषण, उपाय, समजूतदार दृष्टिकोन ठेवल्यास नाडीदोष असूनही अनेक दाम्पत्य सुखी वैवाहिक जीवन जगताना दिसतात.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.